नाही नाही, ब्लॉक नाही करणार दादा मी तुम्हाला. शुभांगी ताई म्हणता हो ताई चहा झाला. शुभांगी ताई तब्येत बरी आहे का? स्वातीताई म्हणता मी घरी आहे ताई, पाऊस खूप आहे. हो, आमच्याकडे पण पाऊस चालू आहे आता सध्या. आणि काय चाललं मग स्वातीताई, नाश्ता वगैरे जेवण झालं का? अर्जुन दादा म्हणता लाईव्ह बंद झाल्यावर आल्या का ताई तुम्ही? हो हो, लाईव्ह बंद झाल्यानंतर मेसेज केला मी, ते बी दहा वाजता. दहा वाजता अर्जुन दादा तुझी लाईव्ह बघितली, म्हटलं एवढ्या सकाळी लाईव्ह चालू केली होती अर्जुन दादांनी. डॉन दादा म्हणता आज रात्री किती, आज रात्री किती? शिवम दादा म्हणता बारा नंबर लाईक डन ताई, thank you Shivam दादा. पुढचा मेसेज शिवम दादाचा असेल गुड नाईट. शुभांगी ताई म्हणता चला ताई बाय. का बरं शुभांगी ताई एवढ्या लवकर चालले, कामात आहेत का? शिवम दादा म्हणता चला good night bye. Okay okay Shivam दादा बाय, गुड नाईट. मीराताई म्हणता मनीषा ताई तुम्ही पण कधी नाशिकला या. हो ताई येणार आहे आम्ही, बघू आता आम्ही नवरात्रामध्ये येऊ बघित. मीराताई आले तर आपल्या आले तर नक्की येऊ मीराताई. डॉन दादा म्हणता पाणी काढते की. स्वातीताई म्हणता हो झालं जेवण ताई. ओके स्वातीताई, तब्येत बरी आहे ना स्वातीताई तुमची? स्वातीताई म्हणता हो. काय चाललं मग स्वातीताई, काय पाऊस वगैरे जोरात आहे का मग, जास्त पाऊस आहे का? अर्जुन दादा म्हणता जेवण झाले का? नाही नाही, नाश्ता झाला अर्जुन दादा, जेवण बाकी आहे, नाश्ता वगैरे झाला, जेवण करायचं बाकी आहे अजून. तुमचं झालं का अर्जुन दादा? स्वातीताई म्हणता घरीच आहे निवांत. वा छान, आराम करा स्वातीताई, आराम करा. गोविंद दादा म्हणता राधा राधा, राधे राधे. शुभ सकाळ, शुभ सकाळ गोविंद दादा. अर्जुन दादा म्हणता हो. अर्जुन दादा झाला का वॉच टाइम कंप्लीट? आणि व्हिडिओ तर लय भारी टाकला ऋषीचा आणि हिचा आरोहीचा, भारी व्हिडिओ होता, खूप छान व्हिडिओ झाला झालेला आहे अर्जुन दादा.
रुपेश गायकवाड. चला करा पटपट कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा, सपोर्ट करा सर्वांनी. काय जेवण केलं मग अर्जुन दादा आज? काय स्पेशल जेवण केलं? अर्जुन दादा म्हणता लय बाकी आहे अजून वॉच टाईम. करा करा लवकर करा अर्जुन दादा वॉच टाईम कंप्लीट. आमच्या पुढे गेले पाहिजे तुम्ही लवकर लवकर. माझा पण लय बाकी आहे रे अर्जुन दादा अजून, माझा पण खूप कमी आहे सध्या तरी, लय कमी आहे. स्वातीताई म्हणतात ताई तुम्ही नवीन व्हिडिओ टाकला नाही का? नाही नाही टाकला नाही ताई, आज टाकणार आहे. आज चालू आहे माझं बनवायचे व्हिडिओ, एक दोन व्हिडिओ बनवते म्हटलं. पण कसं आहे माऊ थोडी त्रास देते तर बनवणं पण नाही होत. तर आज माझा विचार चालू आहे बनवायचा, नक्की बनवते मी आज व्हिडिओ. गोविंद दादा म्हणतात छान छान व्हिडिओ टाका लवकर, होईल वॉच टाईम पूर्ण. हो टाकायचा प्रयत्न चालू आहे दादा, व्हायरल झाले पाहिजे व्हिडिओ, व्हायरल झाले तर मग नक्की वॉच टाईम भेटतो आपल्याला, नाहीतर मग एवढं मनासारखा भेटत नाही. रोज टाकत जा. हो हो रोज रोज तर टाकता म्हणा, लाईव्ह घेता रोज, व्हिडिओ वगैरे नाही टाकणं होत आहे रोज, एवढं बनवायला आणि टाकायला थोडा हे वाटतं आणि छोटी मुलगी आहे त्याच्यामुळे नाही होत रोज टाकणं. अक्षय दादा म्हणता हाय, लाईक डन, thank.